अ, नमस्कार, मी स्वप्नील सागरे, हे माझे वडील विलास सागरे. आम्ही अ, जोशी हॉलिस्टिक सेंटरला मागच्या आठ महिन्यापासून आम्ही इथे ट्रीटमेंट घेत आहोत. माझ्या वडिलांचं क्रिएटिन वाढले होते आणि आम्ही त्याच्यासाठी अ, बाकीचे उपचार म्हणजे जे ॲलोपॅथी उपचार आहेत ते आम्ही घेत होतो, पण अ, तरी पण क्रिएटिन त्यांचं वाढतच होतं. मग मी गुगलवरती चेक केलं आणि मला जोशी हॉलिस्टिक सेंटरबद्दल चांगले रिव्ह्यूज मिळाले, म्हणून मी इथे आलो, वडिलांना दाखवलं. त्याच्यानंतर पप्पांची तब्येत खूपच चांगली सुधारली. अं, गेल्या आठ महिन्यापासून त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे, त्यांना काही त्रास होत नाही आहे. पूर्वी त्यांचे पाय सुजायचे, हात सुजायचे, आता ती सूज पूर्णपणे कमी झाली आहे. त्यांचं क्रिएटिनही बऱ्यापैकी आता नॉर्मल आहे, स्टेबल आहे. त्यांची शुगरसुद्धा आधी खूप वाढत होती, शुगर पण आता नॉर्मल झाली आहे. त्यांची शुगरची गोळी पूर्णपणे बंद झाली आहे. जी आपली नॉर्मल आयुर्वेदिक गोळी जी असते तीच सुरू आहे त्यांची. ओव्हरऑल जे होलिस्टिक अप्रोच आहे, बॉडी पूर्ण व्यवस्थित टॉक्झिक मटेरियल निघालं पाहिजे आणि तुमची बॉडी व्यवस्थित राहिली पाहिजे, त्याच्यासाठी ज्या आयुर्वेदिक गोळ्या त्या खूप चांगल्या प्रकारे कार्य काम करतात असं मला तरी दिसलं आहे. आता त्यामुळे मी सुद्धा मला काही ॲसिडिटी हो काही झालं तरी मी आता आयुर्वेदिक गोळ्याच घेतो आणि इतरांना पण हाच सल्ला देईल की तुम्ही आयुर्वेदिककडे वळा इन्स्टेड ऑफ ॲलोपॅथी.